तिखट झाले. लवंगी मिरची घातल्यामुळे खरंच त्याला फायदा झाला, म्हणजे मला तिखटपणा पण त्याला आला आणि कलर तर एकदम. हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. चला तर ताईनो, हा जो व्हिडिओ आहे तो 3 वेळा मी शूट केलेला आहे, म्हणजे 3 वेगवेगळ्या दिवसांचा आहे, तो एकत्र करून मी तुमच्याशी शेअर करते. तर हा पार्ट तर मी कधी शूट केला आहे तो मलासुद्धा आठवेना झाला आहे. तर इकडं 8 दिवसाची जी काही शाई आहे ना ते मी अशी साठवते, म्हणजे कसं लोणी काढून त्याचं तूप पण बनतं. एक वेळ घरात दूध नसलं तर चालेल, पण तूप मात्र लागतं, म्हणून मग दुधाला जास्त पैसे घालून ते चांगल्या क्वालिटीचं घेते, कारण तूप लागतं. अनुष्का तुपाशिवाय अजिबातच जेवत नाही आणि सगळ्यांनाच लागतं. तर रात्रीचं जे काही जेवण राहिलेलं ते गोळा म्हणजे काढून साईडला ठेवलं, भांडी रिकामी केली आणि गॅस कटा वगैरे धुवायच्या आधी मी अशा पद्धतीने सगळा जो काही एकतर लोण्याचा खूप सारा राडा पडतो तर तो मी म्हणजे काढून घेतलं, गॅस कट्टा वगैरे धुतला आणि त्याच्यानंतर आता जवळजवळ दुपारचं टायमिंग आहे हे. तर खरं सांगते ही क्लिप मी कोणवारी शूट केलेली खरंच मला माहीत नाही. तर लोणी वगैरे साईडला ठेवलं, गॅस कट्टा धुतला, थोडीफार भांडी घासली. पाक दुपारच्या वेळेसला म्हणजे आधी ती अनुष्का स्कूलमधनं आलेल ना, तर तेव्हा खूप दिवस झालं त्यांना पाणीपुरी खायची होती. काय होत झालं तर एक दिवस मी 50 रुपये दोघींना दिलते पाणीपुरी खायला, पण ते असं झालं का की ते 25 रुपयाला एक पाणीपुरी येते आणि त्याच्यात काय तर 5-6 पुऱ्या असतात. तर त्या दोघी खाऊन आल्या, पण त्यांना असं झालं की म्हणजे खाल्लंच नाही ना, मन भरलं ना पोट भरलं, काहीच नाही. मग मी त्यांना म्हटलेलं की पाणीपुरी पुऱ्या मी आणून ठेवलेल्या आहेत, तर आपण ना करूया घरात म्हणून. मग त्यांना आज भरपूर असं मनसोक्त खायचं असेल तर ते कोणताही पदार्थ घरात बनवला तर तो पुरतो आणि चांगलाही होतो, म्हणून मग आता इकडे पाणीपुरी. तर दुपारीच मी बटाटे आणि छोले असतात ना, हिरवा आपला साधा हरभरा ग्रीन कलरचा आहे माझ्याकडे, तो भिजत घातलेला, तो कुकरमध्ये शिजवून घेतला आणि त्याचा रगडा करून ठेवला आहे, साईडला दिसत असेल पातेल्यात. आणि आता इकडे ना तिखट पाणी करून घेते. तर तिखट पाणी जे आहे ना तर त्याच्यात मी पुदिना, मिरची, थोडंसं आल्याचा तुकडा आणि भरपूर सारी कोथिंबीर घातली. आणि अनुष्का इकडं त्या चॉपरला, एकतर तिनं मला सालं काढून दिली कांद्याची, बघितली तुम्ही, आणि ते चॉपर फिरवायला इतकी दमवत होती म्हणून मी तिला इथं ओरडत होते. तर तिखट पाणी करून घेतलं आणि गोड पाणी जे आहे ना, तर जिथे नेहमी अनुष्का पाणीपुरी खायला जाते ना, तर आमच्या इथं जवळच आहे घराच्या समोर, त्यांच्याकडून तिनं ते गोड पाणी विकत घेऊन आली. म्हटली आम्हाला 20 रुपयाचं गोड पाणी द्या, तर ते कुणालाच देत नाहीत, पण अनुष्का छोटी आणि ती तिथं खायला जाते सारखी, म्हणून त्या बिचाऱ्यानं म्हणजे त्या पाणीपुरीवाल्यानं अनुष्काला गोड पाणी मात्र दिलं आणि भरपूर दिलं, त्यात आमचं सगळ्यांचंच भागलं. म्हणून इकडं अगदी थोडंसं बघा मी तिखट पाणी घेतलं, करून घेतलं. तर मिरची, आल्याचा छोटासा तुकडा, मिरची सॉरी पुदिना आणि कोथिंबीर या 4 गोष्टी एकदम बारीक वाटून घेतल्या. थोडंसं मीठ घातलं आणि अर्धा लिंबू पिळला आणि थोडासा चाट मसाला टाकला. घरच्या घरी इतकं टेस्टी आणि छान असं पाणी होतं ना, तिखट झणझणीत.
जसं आपल्याला पाहिजे ना तसं पाणीपुरीचं पाणी होतं. तर अशा पद्धतीने बघा हे पण पाणी करून मी घेतलं आणि टेस्ट करून बघितली तर मस्त झालेलं होतं. लिंबू पिळायचा जरा जास्त खट्टा मिठ्ठा पाहिजे असेल तर, आणि थंड करून घ्यायचं. अगदी थोडासा पुदिना असला ना तरीसुद्धा ते छान लागतं. तर आता इकडे ना खाण्यासाठी म्हणजे पाणीपुरीत घालायला कोथिंबीर आणि जी काही कांदा आहे ना तो एकदम बारीक असा चॉप करून घेतले. छोटंसं एक बघा शेवचं पॅकेट पण 10 रुपयाचं आणलेलं होतं. खरंच सांगते, घरात मनसोक्त खाल्लं जातं. बाहेर म्हटलं ना त्या दोघींना पाणीपुरी खायला गेल्या तर त्यांचं पोटच नाही भरलं, मन पण नाही भरलं. मी डबल सांगितलं तुम्हाला. मग आता इकडे बघा हे असं पाणीपुरीचं 1 किलोचं मी पॅकेटच आणून ठेवते. 1 किलो पॅकेट घेतलं ना तर 100 रुपयाला मिळतं हे पाणीपुरीचं. आणि आपण छोटी छोटी पॅकेटं जर अशी दुकानात आणली ना तर 20 रुपयाला त्यांनी अगदी किती 15 पुऱ्या 20 पुऱ्या अशाच काहीतरी असतात. त्याच्यापेक्षा मग 1 किलोचं मी असं पॅकेट आणते, कारण मग भरपूर लागतात पण आणि मनसोक्त खाल्लं पण जातं. तर हे पॅकेट बघा अशा पद्धतीने ह्या पुऱ्या छान टम्म फुगतात. आणि बघा घरगुती पाणीपुरी आणि स्वच्छ चांगली तर म्हणजे हे ताजी ताजी आणि जितकी पाहिजे तेवढी खावा. तर भरपूर अगदी मी ते तरसाळं भरून पुऱ्या तळल्या खावा म्हटलं, दिवसभर मग त्यांचं चालूच असतं. तर बघा इकडे घरच्या घरी पण अशी दिसते ना छान अशी. तर हे पाणी विकत आणलेलं आहे चिंचेचं अनुष्कानं, हे मी बनवलेलं. आणि शेव, कांदा, टोमॅटो आणि मस्त खरंच अशीच छान. आणि रगडा बघू शकताय अशा पद्धतीनं. तर ते हिरवे चणे आहेत ना ते आणि थोडासा बटाटा, त्यात थोडी हळद टाकली. तर असंच तुम्हाला रगडा करायचा असेल तर चाट मसाला, लिंबू पिळून किंवा दहीपुरी अशी तुम्ही घरच्या घरी सगळे पदार्थ बनवता येतात. आजकाल काही असं राहिलेलं नाही की ते बनत नाही. तर आता बघा दोघी खायला बसलेल्या, मी सुद्धा त्यांच्याबरोबर खाल्लं. तर अशा पद्धतीने प्लेट, आणि बघा मला आधी प्लेट करून दिली आणि मग दोघी घेतलेत, म्हणजे दोघी खायला लागलेले आहेत. आणि असं भराभर कॉम्पिटिशन लावून. आणि TV तर काय असा दुपारचा चालूच असतो. आता काय सुट्ट्याच परीक्षा चालू आहेत खरं तर आदित्य अनुष्काच्या. तर इकडे मी बडबड करते आणि तुम्हाला खाऊन पण दाखवते. आणि तिखट पाणी जे मी केलेलं ना त्यात मी बऱ्याच म्हणजे कमी प्रमाणात तिखट केलेलं, जेणेकरून आधी ती खाते, नाही तर मग तिखट पाणी वेस्ट जातं. आणि हे बघा घरात खाण्याची मज्जाच असते काहीतरी, ती तिथं खरंच की म्हणजे बाहेर आपण पाणी पार लागतं ते टेस्टी चाट पण ना नाही, ते पोट भरतच नाही. तर ह्या दोघींनी मला एक प्लेट करून दिली, त्या दोघी आता तिकडे एन्जॉय करतेत, खातेत. आणि आज होता दळण डे, तर दळण करायचं होतं. 15 दिवसातनं एकदा हा दिवस असतो. तर ज्वारी गव्हाचं दळण असं असतं आणि ते मी ठिक्यातनंच देत असते, कारण गिरण खूप लांब आहे. आजपर्यंत मी कधी गिरणीत गेलीही नाही, दळण ठेवलं पण नाही आणि आणलं पण नाही. ते मिस्टरांचं काम आहे, ते ते करतात, त्याच्यामुळे ठिक्यातनी अशी दळणं वगैरे झाली. हा पण मी कोणवारी मला वाटते सोमवारी मंगळवारचं हे शूट आहे बरं का ताईनो. व्हिडिओ तुम्हाला खूप लेट येते. तर ही काचेची बरणी आहे आणि ती आता घासून घेते. जसं की तुम्हाला मी म्हटलेलं आपली जी चटणी करायची, म्हणजे फक्त लाल मिर्च पावडर मला करून आणायची आहे. ती मी करून आणली, इतकी सुंदर झाली ना खरंच. तुम्हाला मी प्रमाण सांगितले पण इथे पण व्हॉइस ओव्हरमध्ये सांगते. अर्धा किलो कश्मीरी मिरची, अर्धा किलो बेडगी मिरची आणि पाव किलो लवंगी मिरची. देठ पूर्ण काढून टाकायची, पूर्ण, अजिबात त्याला असं देठ ठेवायचं नाही, म्हणजे लाल भडक मिरचीचा बुकना नुसता होतो आणि बारीक असा कुटला जातो, म्हणून त्याचे देठं काढून टाकायची. ह्या मिरच्या 1.25 किलो होत्या, निवडून 1 किलो झाल्या आणि चांगल्या उन्हात वाळवल्या. पुढे जाऊन मीठसुद्धा मी अगदी तुम्हाला दाखवलेलं आहे प्रमाण, तेवढंच मीठ टाकायचं आहे. तर मी इकडे ना मिरची कुटायला चाललेली आणि त्याच्या आधी म्हटलं सगळी कामं वगैरे आवरली, फक्त हे राहिलेलं होतं बरणी घासायची. तर म्हटलं बरणी घासावी, म्हणजे काचेच्या ह्याच्यात ना भरपूर म्हणजे बरोबर जेवढी मी आणली तेवढी होईल आणि खरंच भरपूर झाली. 1 किलो मिरचीचं जवळजवळ एवढी काचेची भरणी आहे ना ती सगळी अशी ही झालेली, म्हणजे भरली आणि खूप छान झालेली. तर मीठ बघू शकता एवढं घेतलेलं आहे मी.
चला तर ताईनं बघितलं तुम्ही, मी फक्त लाल मिर्च पावडर करून आणणार आहे. तर ह्या जवळजवळ 1 किलो मिरच्या आहेत, तर 1 किलो मिरचीला फक्त एवढंसं मी वाटीभर, आपली छोटी अर्धा पावशेरची वाटी असते ना, एवढंच मीठ घेतलेलं आहे. तेवढंच मीठ त्यात घालायचं, नाही तर मग पांढरं होतं ते राहील तसं. तर आता मला कुटायला जायचं, माझं आवरून झालंय सगळं आणि मिरच्या मी वाळवून ठेवलेल्या आहेत. ही काय 5 मिनिटाचंच काम आहे, कारण मी लगेच येणार. इथं डंक पण आमच्या इथं जवळ आहे, पण सकाळ काम उरकण्यातच वेळ गेला. तर यात मी मिरच्या स्वच्छ म्हणजे निवडून, आता किती तुम्ही बघितलं मी कधी एकदा मिरच्या आणलेल्या तेव्हापासून निवडून वाळवून चांगल्या ठेवलेल्या आहेत. आता फक्त नुसतं कुटायला 5च मिनिटं जातील, बारीक एकदम कुटून आणायचं डंगावरती नेहमी. तर आल्यानंतर आता ह्याचा कलर वगैरे तुम्हाला मी दाखवते. आता मी 4 दिवसापूर्वीचा, 3-4 दिवसापूर्वीचा, आणि आज बघा आज मिरची कुटून आल्या, कारण मी त्या दिवशी मिरची कुटायला गेले. अहो, किती पसारा अनुष्का, थांब जरा आधी बाहेर त्या माणसांना देऊ दे, बंद कर. काय खायचं आहे? कलिंगड खावा. तर आज आहे गुरुवार आणि आज माझी मिरची चटणी कुटून पसारा बघा, खूप गडबड चालली सध्या, खूप गडबडीत आहे मी एकदम जास्त. ती गडबड तुम्हाला लवकरच कळेल, हाय की नाही समज? Yes yes. तर जसं की मी म्हणत होते चटणीचा आज एबाव झाला. त्या दिवशी चटणी आमच्याकडं ते गावाला गेल्या म्हणून मी घरी घेऊन आली, त्यांनीच मग मिरच्या मग आल्यानंतर गावासनं नेल्या आणि मला कुटून आणून दिल्या. तर म्हणजे आणि त्याचबरोबर तिथं शेवाया म्हणजे जिथं चटणी कुटायला जातो डंगावरती तिथे शेवया विकायला असतात. तर आपलं शेवयांचं वर्षभराचं काम पण झालेलं आहे. 2 किलो शेवया आणलेल्या आहेत. आता दुपार झाली पण मी काय हे <clears throat> चटणी तिखट बुक्का तिखट झालाय, आला का तिखट वास?
नाही ना, मला ते पिशवीतनं काढलं गेलं. तर बुक्का 1 किलोचा छान झालेला आहे. आता मी अजून बघितलेला नाही, त्यांनीच नेलं, त्यांनीच कुटून आणलं. हा बघा वर्षभराचं मी दाखवते तुम्हाला बॅक कॅमेरानं. तिखट वास तरी आलाय, मिरची म्हणजे तिखट असते. तर ते काय झालं मी सांगितलं का नाही, तर प्रॉब्लेम असा झाला, ते आतापर्यंत तुम्ही जो व्हिडिओ पाहिला ना, तर त्या दिवशी मी डंगात मिरची घेऊन गेली, तर त्या बोलल्या की आमच्या सासूबाई कुटणाऱ्या ज्या आहेत त्या गावाला गेलेल्या आहेत, त्या 2-3 दिवसाने येणार आहेत. म्हणजे मंगळवारी मी घेऊन गेलेली, आज आहे गुरुवार. तर परत मग मी तशीच आली, तिथून पुढं कोणता व्हिडिओ शूट केला नाही, काही केलेलं नाही. आणि काल त्या घरी आलेल्या, तर त्या म्हणल्या द्या तुमच्या मिरच्या, मी कुठून आणून देते. तर मिरच्या कुठून आणल्या, लाल मिर्च पावडर म्हणजे झाली तयार ही बघा. आणि 2 किलो शेवया वर्षाच्या बास होतात, थोड्याशा शिल्लक आहेत. आता शेवया उन्हात घालायला सांगितल्यात, पण आता बघा बाहेर काय आता तुम्हाला दिसते नाही, पूर्ण आभाळ आलेला आहे. परवा दिवशी आमच्याकडं सातारा जिल्ह्यात तुम्हाला माहिती आहे भरपूर पाऊस पडला, तर काय डेंजर काम झालेलं आहे. तर आता मी पहिल्यांदा मी उघडून बघते आणि तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते, कारण मी कुटताना पण बघितली नाही आणि मी तिथं नव्हतेच, त्यांची त्यांनीच कुटून दिली. तर तुम्हाला दाखवते मी. ताईनं मिरचीचं प्रमाण सांगितलंय नाही सांगितलंय मला आठवणा, तरी पण मी आत्ता तुम्हाला सांगितले. अर्धा किलो बेडगी मिरची, अर्धा किलो कश्मीरी लाल मिरची आणि पाव किलो लवंगी मिरची, असं 1.25 किलो मिरची घेतलेली. आणि कलर मी बघितला, एक नंबर कलर आलेला आहे सिरियसली. हे बघा, खरंच कुठला काही हे नाहीये, म्हणजे एकदम बेस्ट कलर आलेला आहे, एकदम बेस्ट. तुम्ही बघू शकता, हे बघा, वा खरंच मस्त मस्त, मला आवडली चटणी, माझी आवडली. कारण काय होतंय, त्या 10-10 किंवा आपण डीमार्टमधनं ह्या पॅकिंग आणतो ना लाल मिर्च पावडर, ते इतकं लागतं इतकं, आणि ना ते इतकं लाल डार्क असतं ना, जेव्हा भाजीला तवंग येतो तेव्हा समजतं की त्याच्यात म्हणजे मिक्स असणार आहे कलर, म्हणूनच तो लाल कलर येतोय. आता आपल्या ह्याची पण बघूया, मस्त झालेला आहे. आता मी तो ओतून पण घेते, तर काचेच्या भरणीत तुम्हाला दिसेलच.
तर गडबड गोंधळ खूपच आहे, त्याच्यामुळे एकदम भरभर भरभर तुमच्याशी ताईंनो बोलले आणि हे केलं. तर त्या दिवशी ही बघा घासलेली बरणी होती ना काचेची, तर त्याच्यातच ठेवते. आणि खरं सांगते, विकतची घेण्यापेक्षा ना तर तुम्ही अशी घरात बनवा, पुरवठी पण येते आणि भरपूर होते. तर ती ओतायची आहे म्हणून मी ना तोंडाला रुमाल बांधला, कारण नुसती ही बुक्का आहे म्हणजे पूड आहे, तर ती उठणारच. चटणी असली की कशी मऊ असते, कांदा लसूण चटणी, हा नुसता बुक्का आहे म्हणून मी नाकाला बांधलं. तर कलर बघू शकताय, जसा एक्झॅक्ट तुम्ही पाहताय ना तसाच ताईनो कलर आहे. थोडीफार अशी काढली आणि आता पिशवीच त्याच्यात घातली. तर 1 किलो मिरचीची जर एवढी चटणी होत असेल, मग तुम्ही बघा आपल्याला पाकिटातला आणण्यापेक्षा किंवा विकत लाल मिर्च पावडर आणण्यापेक्षा थोडंसं आपण थोडे कष्ट घेतले तर ह्याला कष्ट काहीच नाही, फक्त निवडायची. आणि 1 किलो मिरची निवडायला किती लागते किंवा ज्याच्यात जास्त लागते ना, तर तुम्ही अशा पद्धतीने मिरच्या आणून करू शकता. बघा भरपूर अशी झालेली आहे.
ताईनो 1 किलो आणि एक्झॅक्ट तुम्हाला जो कॅमेऱ्यात कलर दिसतोय ना तोच आहे. तुम्हाला असा डार्क केशरी गडद कलर असा दिसतोय ना भडक, सेम तशी चटणी झालेली आहे बरं का.
एक नंबर झालेली आहे खरंच. आता ही लगेच म्हणजे रोजच्या जेवणात आपण, रोजच्या जेवणात नाही लाल मिर्च पावडर मी अशी वापरत, मी फक्त आपण ग्रेव्हीच्या जेव्हा भाज्या करतो ना, पनीर करतो किंवा अख्खा मसूर, नॉनव्हेज असं कट येण्यासाठी ज्या भाज्या करतो त्या कटाच्या भाज्यांसाठी ही मी, तर त्या भाज्यांसाठी हे मी लाल मिर्च पावडर करून घेतले. आणि आता वर्षभर मला टेन्शन नाही, कारण तिखट झाले, लवंगी मिरची घातल्यामुळे खरंच त्याला फायदा झाला, म्हणजे मला तिखटपणा पण त्याला आला आणि कलर तर एकदम बेस्ट आलेला आहे, मस्त अशी पूड झालेली आहे. तर ही अशीच ठेवायची का त्यात अजून काय घालायचं, कोणाकडे काही टिप्स असली तर मला सांगा, वर्षभर तुम्हीच सांगा. आणि मी माझ्या अंदाजे तर काही होत नाही, काचेच्या भरणीत कलर वगैरे ह्याचा काही जाणार नाही, कारण मीठ मी एवढंसंच घातले, तुम्हाला दाखवलं अगदी वाटी मीठ असलं जास्त की चटणीला कलर जातो, पण ह्याची नाही जाणार. चला तर आता हे ठेवून देते मी आणि व्हिडिओचा पण मी इथंच एंड करते. सगळ्यांना बाय बाय.
तर अशी मिरची कुटून झालेली आहे, रंग बघू शकता. आणि ह्याचा एक शॉर्ट व्हिडिओ मी छोटासा टाकेन, म्हणजे डिटेलमध्ये सांगेल, कारण हा आपला लॉंग व्हिडिओ आहे, म्हणून मग मी प्रयत्न करेन की छोटासुद्धा व्हिडिओ टाकेन शॉर्ट, म्हणजे सगळ्यांना समजेल. चला सगळ्यांना बाय. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.